नमस्कार, मी लेखिका व अभिवाचक मीना खोंड, हैदराबादहून ई साहित्य प्रतिष्ठानतर्फे प्रकाशित माझ्या अलेक्सा या बालकथा संग्रहातील खरी पूजा ही कथा मी कथन करते. कथा आहे खरी पूजा. कॉलबेलचा आवाज आला. कोण आलं असावं या विचारात आजोबांनी दार उघडले. हातात मातीचा गणपती घेऊन राजू उभा होता. राजू आत आला. राजू, हा कोणाचा गणपती? आजोबांनी राजूला विचारले. कोणाचं म्हणजे काय आजोबा, हा आपलाच गणपती आहे, आपल्यासाठीच आणलाय. आजोबांना आश्चर्यच वाटले. ते राजूला म्हणाले, हा मातीचा गणपती खरंच आपल्याकरता आणला? तुला तर मातीचा गणपती आवडत नाही. राजू म्हणाला, आजोबा पूर्वी आवडत नव्हता, पण आता हाच मातीचा गणपती मांडायचा. मी हा गणपती आपल्या घरच्या स्थापनेकरता केला आहे. ही कशी काय जादू झाली? आजोबांना आश्चर्यच वाटले. अहो आजोबा, मी 3 दिवस कार्यशाळेत गेलो. तिथे आम्हाला गणपतीची मातीची मूर्ती करायला शिकवली. तिथल्या सरांनी आम्हाला सांगितले की गणेश मूर्ती मातीचीच करायची. मातीची मूर्ती पाण्यात विरघळते. प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती बसवायची नाही, कारण विसर्जन केल्यावर ती पाण्यात विरघळतच नाही हो, त्यामुळे पाणी प्रदूषित होते. राजूने आजोबांना छान समजावून सांगितले. आजोबा म्हणाले, राजू, गणेश मूर्ती सुंदर केली, आखीव रेखीव नीटनेटके केली. माझा नातू मोठा कलाकार झाला. आता या मूर्तीला रंग कुठला देणार बरे? आजोबा, मूर्तीला रंग द्यायचा नाही, कारण मूर्तीचे तलावात नदीत विसर्जन केल्यावर ते रंग पाण्यात विरघळतात आणि ते पाणी जलचर प्राण्यांकरता हानिकारक असतं. राजू, तुम्हाला कार्यशाळेत छान माहिती सांगितली, असा कधी विचारच केला नाही रे. हो आजोबा, आणखी एक गंमत आहे. राजू हसत होता. आता कसली बुवा गंमत? आजोबांना मजाच वाटत होती. आजोबा, आम्ही या मूर्तीत बिया टाकल्या आहेत. सीताफळाच्या बिया, चिंचोके, आंब्याची कोय. राजू छान सांगत होता. कशाला रे बाबा, याने काय होतं? आजोबांना हे नवीन काही कळेना. आजोबा, पाणी दूषित होऊ नये म्हणून गणेश विसर्जन तलावात, नदीत, विहिरीत न करता घरच्या घरीच बादलीत करायचे. ते माती मिश्रित बिया असलेले पाणी कुंडीत, अंगणात, मातीत टाकायचे. त्या बिया काही दिवसांनी अंकुरतील आणि आपल्याकडे छान छान झाडं लागतील.
आजोबा म्हणाले, काय झकास कल्पना आहे राजा, तू मला छान माहिती दिली. आता या सुंदर मूर्तीची पूजा करायची बरं का लाडोबा? हो आजोबा, आता ह्याच गणेशाची स्थापना करायची, पूजा करायची आणि घरीच विसर्जन करायचे. निसर्गाचे रक्षण आणि वृक्ष संवर्धन हीच खरी पूजा. धन्यवाद.